काय माहित बाई, अशानं कसं वयन तर, अशानं कसं व्हायले तर. आ, आपण आपल्या पोरीलेच समजवाव, आपल्या पोरीलेच आपण बोलाव. हा, तरी ते म्हणते आई जाऊ दे, वहिनी काम नाही करत म्हणते तर ठीक आहे म्हणते, मला त्या दिवशी काम होतं म्हणते म्हणून मी वहिनीला बोलली म्हणते. ती चांगली मला अशी सांगून राहिली उलटी का, अशी नाही म्हणून राहिली का आई वहिनीलेच कामं करू देत जाय असं न तसं, फालतूच्या काही गोष्टी नाही करत ते. जाऊ द्या, इथे कामासाठी रडायला नाही पुरत म्हणते, कामं केल्यानं काही मरत नाही म्हणते. माई पोरगी अशी अशी सांगते मला. आणि तू वा? आ, तू ती एकदम माजून गेल्यासारखीच करत आय तर खाले भेटते न राले भेटते तर लय वारा पारा चढला तुले तर. हो हो, तुम्ही काय सांगून राहिला सासूबाई, पहिलेपासूनच जर पोरीले समजून दबावून ठेवलं असतं ना तर एवढी उतू नसती गेली. उतू झाले तर मोबाईल घेऊन आला आली, कोणता मोबाईल आणला विचारा बरं तिले. हा, कोणता मोबाईल आणला मग दाखवला तिने मोबाईल? भावाले दाखवला, मला दाखवला, दाखवला काय का वहिनी मी हा मोबाईल आणला, का वहिनी तुम्हाला घरी तुम्ही नुसतं बसल्याच राहता, चला माझ्यासोबत चला मला मोबाईल घेऊन द्या म्हटलं असं? मी अनपढ आहे काय? हा, शिकली आहे मी, ग्रॅज्युएशन कम्प्लीट आहे माझ्यावाला, अनपढ नाही आहे मी. काऊन मला सोबत नाही काही लाज येते का? लाज आले त्याच्यापेक्षा तर मी किती खूपसूरत आहे, तिथं बंदर तोंड दिसायला लागेस तर. एवढा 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 शिष्टपणा मारा लागते, शिष्टपणा माराले भावाले टाकल्या म्हणते. अहो अश्विन तू झिपरी, ती माय झिप बोलायला लावते मला काहीच्या काही. नाही नाही, बोल ना तू, म्हण ना ती माय झिपरी म्हण ना तू. त्या मायले असंच म्हटलं असतं का तू ना, त्या मायले असंच म्हणाले तर. आणि तू रे चालला बैलाने शेपुटी हलवली का चालला बैलाच्या मांग नाही? आ, एवढ्या रंगाची आपल्या मायले बोलते, एवढा सांडण्यासारखा असून हा गोष्टी ऐकून राहिला तिचा. आणि खरंच आईनं असं म्हटलं असेल काय, म्हटलं असेल का तुझ्या खानदान पयालो, तुझ्या भाऊ पयाला, तुझी बहीण पयाली. आ, चल बरं मग घे बरं हातावर पाणी. आ, मोठी ब्रह्मचारिणी सदाचारिणी पतिव्रता आहे तू, तर घे बरं हातावर पाणी, माहीतच पडते. ठेव दिव्यावर हात का मी जे काही म्हटलं ते खरं म्हटलं, खोटं नाही म्हटलं. आ, एवढी जर त्यात ताकद असेल तर म्हणून दाखव. आणि तू का खोटी देवाची, तू का तुला खोटी शपथ घेतली, तुझ्या नाही सत्यानाश झाल्याशिवाय राहत तर मग मी माय केस उपडून टाकून मी टकली सून जाईन त्या सत्यानाश नाही झाला तर. अशी माय माय म्हणूच नाही शकत, बिलकुल नाही. अवय तू काय जसं लबड लबड करून राहिली बा, चबड्या म्हणायचे चबड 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 चबड. हा, नवरा टाकून तर घरी बसली आहे. आ, तिथं दिवे लावले, तिथं तर आट नाही पडला बरोबर. हा, चालली इथं पाय पाय लावत. हा, चालली आले काहून तिथं राहती ना, अशीच भांडते सासू सोबत ना दिवस काढती. काय आली इथं डोकं दाबाले? हा, पहिले आपलं नाही पाहत, स्वतः दुनियाभराचा नालायकपणा करून ठेवते, सत्यानाश करून ठेवते, आणि स्वतःमुळे आता दुसऱ्याचे घराचं नुकसान करून ठेवते सत्यानाशा वानाचे. काय करू नाही काय करू, मायाकडून असं होत नाही ना, नवरा बैल करून ठेवणं हे असं होत नाही, अशी कामं मायकून होत नाही. नवऱ्याला कामं सांगणं, त्याच्यापासून पुरे कामं करून घेणं असं होत नाही. आताही कधी तू ना माझ्या भावाला सांग, माझ्या भावाने जर एक काम नाही केलं ना तू आता उद्या दुसरा नवरा करतो. तू कोणती गवाही देऊन राहिली होई इथं? आ, मोठी धुतल्या गुणाची दिसत का? आ, बोलायला तर कुठं हारतच नाही, हाराले पचक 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 कुकडचे कुकडे काही बोलून देता, वय नाही पाहत काही नाही पाहत. आ घुबड, अव तू पहिला काय दुसऱ्या नवऱ्याच्या घरी नाही टिकशील आणि मी तुला पाप लावतो पाप, अशीच राहशील तू, तुला दुसरा नवरा टाकून द्याल, रस्त्यावर राहशील भिकारीन कुठची भिकारीन. हाव जाय, असे पाप लावणारे लय पाहिले. आताच काही माझे हात पाय गेले नाही देवाच्या घरी. जब तक मेरे हाथ पैर जिंदा है ना तब तक मेरे को किसी का सहारा नहीं चाहिए. जिथं लात मारतो तिथं पाणी काढतो म्हटलं, समजलं? आणि मला ह्या सांगू नको भिकारीच्या गोष्टी. अव लात मारून पाणी काढायची ताकद ठेवतो आजही त्या भावासारखी लुलू मुलू पुलू पुलू, समजली का वा? आ, मोठीच सांगून राहिली चान चालली की तोन. हा तू माझ्या घरी आहे का मी त्या घरी आहे वा? जा ना आपल्या घरी. जेवढा हक्क त्याचा इथं आहे तेवढाच हक्क माया आहे. आणि जास्तीच्या अगाऊची जर शानपणा मारशील ना तर शहरातलं घर माया नावावर करून टाकन. हा मामा याच्याच नावावर आहे ते घर. जास्त ते फसफस करू नको. काय वा? हा चालली भवाच्या डोक्यावर बसाली इथं. हिस्सा पाहिजे, हे पाहिजे, सारच पाहिजे का वा तुले? माया भावासारखी लुलू पुलू पुलू. अवा माया भावाच्या नकाची बराबरी नाही करत तू. मोठी सांगून राहिली इथं माया भावाचं घर आहे ना. हा माया भाऊ कुठं तू कुठं चालला कुठं, काहीच्या काही काम काहीच्या काही कंपॅरिझन करतो का वा? नकाची बराबरी नाही करत इथं ना गुबड. म्हणूनच बायकोनी भेटून राहील ना. 50 वर्षाचा झाला तरी पण 50 वर्षाचा हाय पण जाग्यावर आहे. त्यावानी अशा 17 नवरे नाही करत बसत. 17 नवरे कराले. अवा तुला तर आजपर्यंत असे कित्येक नवरे ठेवले असन, पण एखाद्या सोबत लग्न नाही केलं म्हणून कोणाला माहित नाही पडलं. मोठी धुतल्या दुधाची गंगा आहे का हो तू मला बोलायला लावून राहिली? हा असं समजू नका मला काहीच नाही माहित म्हणून, सारच माहित आहे मला. अवा कोणी हुंगलं तर पाहिजे माय, मला तर लाईन लागते म्हटलं अशी लाईन 100 काय 1000 लागते लाईन. हा चांगल्या चांगल्याची लाईन लागते. आणि त्या भावाची नकाची जर बराबरी असती ना माया माय, अव त्या भाऊ माया नकाची बराबरी नाही करत. तू मला सांगून राहिली नकाची, अव त्या भाऊ तर माया कायचीच बराबरी नाही करत, मी नकाची काय सांगू तुले? हा म्हणूनच त्याला बायको नाही भेटून राहिली. असंच मरण ना तो पाहिजे शेवटी बायको हो ना जराशी हुशार. हा का नुसतं पचल पचल गोष्टी नुसतं सासू समोरच जमते तुले? असं असलं माहीत तुझ्या घरी घरापर्यंत नाही आलं ना आजपर्यंत कोणी आलं काय घरापर्यंत नाही आलं काय म्हटलं? माहित आहे ना लग्न अगोदरच्या त्या साऱ्या गोष्टी माहित आहे. इथं कोणाला सांगू नको, सारं सांगितलं त्या काकूने सारं सांगितलं म्हटलं. हो हो पत्तीवरता बनायला चालली इथं सान मोठी तर एक काम तर ढंगाचं होत नाही. हा स्वयंपाक कर म्हटलं तर नेट लागला. इथं आल्यावर नाटक करते नाटके आव्हानाचे, जमत नाही जमत नाही. त्या घरी अशीच करतं का वा? हा त्या घरी अशीच करायला तवा तवा 15 दिवसाच्या 15 दिवस आली का जमत नाही. असं कसं काय बैस होय ना तू का माणूस होय का अजून कोणी होय?
जास्त नको बोलू हा. झप्पा झप्पा हाणून देईन त्या तोंडावर. लय चबर चबर करून राहिली त्या माय बिन ते आई सांग नाही ले.
ओय मा पोरीला बिलकुल काही म्हणायचं नाही रे. मा पोरीला बिलकुल वय म्हणत त्या बायकोले सांभाळ, त्या बायकोले सांभाळायले काहीच्या काही बोलते ते का? माया पोरीचं दिसून पडून राहिलं, तिचं का धाकलं आहे काय? त्या तोंडासमोरच आहे. घे ना म्हणा तिला, घे ना म्हणा, त्या हातावर पाणी घे म्हणा. आणि मी ना काय काय म्हटलं ती खरं खरं सांग म्हणा. म्हणून त्या बायकोले असा काऊन धमक नाही का तुया? माया पोरीले दाबून राहिला तिथं टकल्या वनाचं.
ए ज्या माय बिन वगात गेलं काय जर पाहुणे पाहिजे याची जिंदगी सुधरवणं राहू देले, अशीच अशीच राहू देले. निघ इथून, निघ आमच्या घरातून निघ.
मी कायले निघू? नाही मी कायले निघू म्हटलं, तुम्ही निघा चलते व्हा. आम्ही कायले निघा? नाही आम्ही कायले निघा म्हटलं, आमचंही घर वय, आम्ही कायले निघा? आमचं जित्त मानव तिथं राहीन आम्ही. तू कुठची कोणे बालमजी आम्हाला सांगून राहिली वा? आ इतर फिसक्या वानाचे 10 पाहुणे येऊ दे ना, किती काय साजरा पाहुणा येऊ दे, नाही त्या पाहुण्याच्या मनात फूट पाडली नाही त्या घरानं सांगून ते लग्न नाही तोडलं. नावाची प्रिया नाही म्हटलं, समजलं काय? मलाही प्रिया म्हणते मग उदास तोंडे लय रंगाची बोलली तू. त्या नाही सत्यानाश केल्याशिवाय रायन नाही तर मग म्हणजे मले नाही तुले माझ्याजवळ पाय पाय घासत या लागन तर नावाची प्रिया नाही, समजलं? मरण व बाई मरण, जाग्यावर मरण, पण त्या पायापाशी नाही येन, समजलं? समजलं काय? मरण पण त्या पायापाशी नाही येन. मी एकटी खंबीर आहे स्वतःसाठी. ज्ञान पाजून राहिली इथं म्हणतो माया रिश्ता तोडतं म्हणते, त्या भावाच्या अशीच रिश्ते तोडत तोडत आली असन म्हणून तिकडे त्या भावाचा सत्यानाश झाला व म्हणून तो अर्धी वय लोटत चालली बिचारा तसंच मरून जायन. राहिलं रायन लग्न व्हायचं, रायन त्याचं मन लग्नात नन मोठी सांगून राहिली संत.
म्हणूनच तर बाई व तुला भावजाई जरी आली असती ना तर त्या भावजाईला टिकून असते दिलं. मोठी सांगून राहिली सांगतो. आपण आपल्याच पोरीले खराब म्हणा, आपल्याच पोरीले खराब म्हणा. जाऊ दे बाई, जाऊ दे बाई, कायच तुमचीच पोरगी खराब आहे, मी खराब नाही आहे. दिसूनच राहिलं वा, दिसूनच राहिलं. हो सासूबाई, मी सांगून राहिली, तुम्ही आता हिच्याकडून भाग घेऊन राहिल्या, लग्न घेऊन पायन नवऱ्याच्या घरी या मायाच पायापाशी लगन, तुम्ही लक्षात ठेवू जा. तुम्ही कुठं भटकणार आहे? जाय व, चल चल लिंग, कोरड्या धमक्या नको देऊ इथं. माई माई एकटी हातानं करन हातानं खायन लावण मी. माय जर धमक असेल तर नौकर लावण मामायचं कराले. असं म्हणन का पोरग न तर मेलं पोरग. निघ लवकर इथून भामट्या वानाची. आम्ही जात नाही, जात नाही आम्ही. पाहिली किती नालायक आहे, मोठी सुनेचे गुणगान गाय तू, आणि तो पाहिलं किती नालायक आहे, जो बायकोच्या वरतीने गेला म्हटलं तो त्यानं सोडली नाही. हो बायकोने सोडली त्यानं, बायकोच्या खिलाफ एक शब्द नाही बोलला. मोठी सून सून करे ना, घेणं पाहिजे सून, कामाची लोभी सून. काय माहित बाई कसं वयंत काय वयंत बापा, घरचे दारचे असे करन तर. आ दारचे लोक पुरली यायच्या पेक्षा मग दारचे लोक पुराले. तोंडानं म्हणते हो काकी करू लागतो, हो काकी करू लागतो. यायच्या वाणी आहे का ते? यायच्या वाणी असाले घरचे घरचे दारचे पुरले मग काही कामाचे आहे का आपला पोट गया मोठ गया म्हणा. हा जाऊ दे बाई, जाऊ दे बाई, जाऊ दे बाई. आपल्याच पोरीले काय वय रंगारंगाचं बोलणं आणि काय वय खोटं नाटं सांगणं शोभते का तिले शोभाले? हा कुठं भरण पाप पाप भराले कुठं तरी. हाव ना बाई, मी बोलली त्या दिवशी, मी म्हटलं तिचाच राग होय. ठीक आहे, मी दोन जेवढी बोलली असती मी दोन शब्द ऐकून घेत. मा मायले म्हणते इनो असं असं म्हटलं होतं म्हणते. खरंच तुला असं म्हटलं का तिने त्या बहीण पै आली आणि त्या भाऊ पै आला असं म्हटलं का तुला? नाही म्हटलं काय? मी कायले म्हणू बापा, माझ्या मुखातून असे शब्दच नाही निघत, म्हणून मी झाडली तिची चांगली. शशे कुठं चालली हो बापा? कुबल्ली रागात दिसून राहिली, काय झालं हो बापा? काय सांगू माय, सुनी पै पिसायली माय, माया मला सुनी पै पिसायली, मायावर पाप लावलं तिनं. सांग सांग काय करू आपण? पोराकडे नाही पाव तर कोणाकडे पाव? आपल्याला काय 10 पोर आहे काय? एकच पोरगा आहे माय. थे बायको देवानं सुखी सो दे, थे लेकाची बायको देवानं बरी नाही दिली आणि तोही असा यंटम्या होऊन गेला. काय सांगू माय बबी तुले आता. मग घे हो बापा, मोठी तर सून चांगली आहे, सून चांगली आहे का रे बापा. मार सांगे मागच्या वेळी खिपीनं आली तर पोरीपेक्षा सून पुरली, पोरगीने पुरली. अन पोरगी काय म्हणते, सुधरली ना पोरगी? व व पोरगी सुधरली माय, सून बिघडली असंच म्हटलं तरी चालते. माहिती घरान तसंच आहे ना माय. अव केला केला केला, म्हणलं म्हणलं म्हणलं. अहो बाई सुनीले इसारा सैन्य बापा, आजकालच्या इसारा सैन्य आले. हो एक शब्द काय म्हटला तर मोठं वाया जात त्याचं, समजून नाही घेत, समजून घ्याले. लेकराईनं जर असं केलं माय तर आपण कोणाकडे पाहू ना, आपण कोणाकडे पाहू? त्या पोरीला वाटत असेल ना का आपल्याला एकच भाऊ आहे बा, तोही असाच आहे, त्या पोरीनं कोणाकडे पाहू? आता आज उद्या ते चालून तिचं लग्न आहे, असंच जर चालत राहिलं घरात वातावरण, काय ते लग्न सुरळीत जाईन व बापा, तूच सांग मला. आता उद्या पाहुणे येऊन राहिले पावाले, हा हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, असं फुगलं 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 लोकांसमोर बरं वाटते का ते? नाही बरं वाटते का म्हटलं? नाही हो बापा, बरं नाही वाटत. अहो तू सांग मला बबिता बिचारे, कोणती पोरगी कोणती सुनवायरी आ तिकडे राहते ते, आ तिकडे राहते, दोघंच जण काम करते, काय करते त्याचं त्याले माहित. त्यालाच काम करायला लावते म्हणते आणि त्याला स्वयंपाक करायला लावते म्हणते आणि स्वस्तीला खाऊ घालते म्हणते तिकडे. आणि इकडे आल्यावर मग तिला स्वयंपाक करायची बारी पडते का नाही? अहो इकडे आली 3 दिवस तर राहते बिचारे, नुसतं जमत नाही जमत नाही, 8 दिवसाच्या 8 दिवस आली, नुसतं जमत नाही जमत नाही, काय जमत नाही हो हिचं? आ म्हणून त्या पोरीनं बिचारी त्या दिवशी म्हटलंच तिले, काऊन म्हणे वहिनी म्हणे तुम्हाला म्हणे तुमच्या घरी बरोबर जमते म्हणे, आमच्या घरी 8 दिवसाच्या 8 दिवस आलं तुम्हाला असं कसं नाही जमत म्हणे. तिला त्या दिवशी बँकेत जात, तिनं फक्त असं सहज म्हटलं, एवढ्याशा गोष्टीचं तिनं एवढं मोठं केलं. माय बबिता सांग काय सांगू तुले, माय घे व बापा आपतच आहे व मग तर सांग, आपत नाही तर काय माय, आपत नाही तर काय सांग, तूच सांग काय करावं नाही काय करावं आता. काही नाही माय, देवाले म्हणा सगळं काही चांगलं कर म्हणा, ननद भावजेचं पटू दे म्हणा. आता ते पोरगी राहून राहून किती दिवस राहीन हो, महिना 2 महिने, लग्न उरकल्यावर तर मग तिच्या सासरीच चालली जाईल का. 10 वेळा काही पोरगी बिचारी का मायच्या घरी येणार नाही, तिलाही समजते आता. आ एकच वेळा होत असते गलती, 10 वेळा गलत्या नसते होत, पण समोरच्या माणसानं समजून घ्या लागते ना. आपण म्हणतो माय बबिता आताचं जीवन सुखी आहे ना मगचं जीवन सुखी आहे, काही नाही माय मरेपर्यंत साऱ्या डोक्याला विचारच विचार आहे बापा. काय मी सुखाचे दिवस कवा यांना कवा नाही मेल्यावर तर बापा. मग भांडण झालं काय मग? आ भांडण झालं का तेवढ्या गोष्टीवर? भांडण म्हणजे हेच लावा लावीची काम. तिनं त्याच्याजवळ सांगितलं का तुमच्या मायनं माया बहिणी पयाल्या, माया भाऊ पयाले, माया खानदान पयाली, असं तसं माय रंगारंगीचं सांगितलं. तो आला मग तिकून बचल बचल करत तो आला, मी भिडली माय पोरगी भिडली. आता तू सांग मले, जर खोराचं खोटं न खोट्याचं खरं करन ते जमन काय बाई? म्हटलं तिले घे म्हटलं हातावर पाणी, दिव्याखाली हातावर दिवा जाय म्हटलं. आ मी जर खरी खोटी, मी जर खरी बोलतो, मी जर तसं म्हटलं असेल तर हातावर दिवा जाय, आणि खोटी बोलली असेल तर ते हात जाय, तुला त्रास होयन, तुझ्या सत्यानाश होयन, माझ्या सत्यानाश होयन मी खोटी बोलली असेल तर. बेकार काम आहे हो बापा, बेकार काम आहे, जाऊ दे, टेन्शन काही घेऊ नको बापा. आ समजदारीनं काम घ्या. तुमच्या घरी आता लग्न येवाचे कार्यक्रम आहे आणि लोकांना तमाशा काही दाखवू नका. एवढ्या दिवसाचं तुमचं मस्त चालू होतं, आता बरोबर चालू राहू द्या. दोन लोकांना काही तमाशा दाखवू नका बापा, घरातलं घरातच ठेवा. काय झालं ते बसून मस्त चर्चा बैठक घ्या, काय काम होय कामाचं रोन हा वाटून घ्या काम बापा, आणि चांगले राहा बापा, आणि काही भांडण झगडा काही करू नका. हो बबिता आपण समजून घेतो ना, आपण समजून घेतो. मी मा पोरीला काम नाही करू देत, तिलाही काम नाही करू देत. मी माया मनात असं येते बापा, आपली लेक बाय तशी लेक लोकांची लेक बाय, काय नाही इलेच नाही तर तिलेच काय नाही. मी लय कामं सावडून घेतो हाताखालचे तरी. आ आता सुनवाईच्या नात्यानं तिने दोन कामं करावं नाही का स्वतःच्या हातानं, का तोंडानं सांगावं काय तिले? तिले बिचारे अंग धुवाले पाणी टाकून पाहिजे, जेवाले हातानं वाढून पाहिजे आपल्या. अशा सुनवाई असते काय? आता तिच्या हातचं सुख मी न घ्यावं का मायाचं सुख तिनं घ्यावं? सुखाच्या दिवसासाठी मी तिले आणलं आणि ते मायापासूनच सुख घेते. मायाच्या घरी सुख नसन भेटलं तिले. चांगल्या घरची आहे हो बापा, चांगल्या घरची आहे. मायाच्या घरी सुख नाही भेटलं तर काय, पण आपण तेवढ्या भर आपल्या इथे कामच नाही राहत ना माया, तेवढ्या भर कामं राहिले, पण त्या चुटकीभर कामाला जर आपण हारत असन तर मग माणूस म्हणून काही कामाचं आहे का आपण? उडव मग कोणत्या कामाचं वथे अंग नुसतं शरीरावर मांस चढून घेणं आणि फतक्यासारखं राहणं, संड्यासारखं खाणं न पेणं न राहणं काही कामाचं का बापा ते? पण बबिता माझ्या घरी बिचारी जास्त कामच नाही ना, कामच नाही, तिकडची कामच कोणती येते एवढे, घरदार मोठा आहे. हा तिकडल्या घरी तर समजा कपडे इले भांडे इले बायाच लावल्या आहे बापा. हा स्वयंपाकच करावं लागते, ते माझ्या पोराला सांगते, तिथं असली का मीच करतो. इले काम कोणतं आहे तूच सांग. बेकार काम आहे वो, मोठं बेकार काम आहे बापा. कुठं चालली तू आता? नाही कुठं निघाली होती? कुठं नाही वो, शांताबाईच्या घरून येतो म्हटलं जरा शिक, तर तूच भेटली रस्त्यात बापा. तर शांताबाईला विचारतो ना वानगिन कवा ठेवायचं, उद्या पाहुणे येऊन राहिले ना माझ्या पोरीला पावाले, कसे पावाचे, काय पावाचे, कुठं पावाचं, तिला विचारायला चालली मी. जातो आता विचारून येतो आणि काय आहे तर मग उद्या येतो जराशी का पाहुणे येत बसाले. बरं बरं येईन ना. हो चल बाई येतो मग मी. हा इथंच उशीर झाला बोलता बोलता. हो हो ये. हत्त माय काय काकू पुढे पाच जण. नाही नाही बरं झालं इथंच भेटली. का वा? तू नेहमी नेहमी पोराच्या गाडीवर बसून काऊन येतो? तुला ऑटो गिटो काही भेटत नाही काय? कोण सांगित तुम्हाला तुमच्या पोराच्या गाडीवर मी नेहमी नेहमी येऊन बसतो म्हणून? कोण माहिती लबाड सांगणारी? आ माया कानावर आली गोष्ट, मी बाई सांगून राहिली. सराईच्या वाटी लागतो पण महापोराच्या वाटी लागू नको. हो महापोराच्या वाटी लागशील तर मोठं बेकार काम होईल. मी पहिले सांगून देऊन राहिली, महापोराच्या मागं लागायचं नाही तुला. हो लागतही असशील तर आली माझ्या कानावर गोष्ट. हा एखाद्या खेपा बसली असेल तर ठीक आहे बापा, रोजच्या रोज रोजच्या रोज काय होते मग बाबा, नुसतं माझ्या पोराची गाडी भेटते का तुला बसाले? हे बघा काकू, मी तुमच्या पोराच्या मागं लागली नाहीये आणि तुमच्या पोराच्या गाडीवर मी काही सदाय सदाय बसत नाही. आणि तुम्हाला सांगणारी कोण होय तिचं नाव मला सांगा. आणि मला दोन शब्द उपटचे बोलल्यापेक्षा दोन जे सांगणारी आहे, जे ज्याच्या तर्फे तुमच्या कानावर ही गोष्ट आली त्याचं मला नाव सांगा. हा त्याच्याजवळ जातो मी, त्याला हातावर पाणी घ्यायला लावतो का मी तुम्हाला कधी जास्तीत जास्त याच्यासोबत दिसली? सांगा मला नाव सांगा बरं कोण होय ते तर. नाही एक गोष्ट सांगून राहिली तुला मी, अशी धमकी नाही देऊन राहिली, सांगून राहिली जीवनातलं. मला सांगायची गरजच नाही ना, मला सांगायची गरजच नाहीये, तुमच्याच पोराला सांगा मग, मला सांगायची गरज नाहीये. माझ्या कानावर गोष्ट आली म्हणून मी त्या कानावर गोष्ट टाकली. आणि असेच जर मायबाप असन, स्वतःच्या लेकराईवर स्वतःचा विश्वास नसन ना, लोकांच्या बोलण्यावर त्याचा विश्वास असन, म्हणजे आपल्या आपल्या लेकराच्या बाबतीतली गोष्ट जर दुसरा व्यक्ती सांगत असन आपल्याला, आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो. वा रे दुनिया, तुम्ही तर शेवटी माय झाले त्याची. नाही माया पोरगा तर एवढ्याच जरासं कस पहिले लग्न लग्न करीन, आता लग्न लग्न करून नाही राहिलं, म्हणून मला जरासा तिच्यावर विश्वास झाला. हो तुमच्या घरचा मॅटर तुम्ही पाहत बसा ना, मला काल इथे येऊन सुनावून राहिल्या. आता तुम्हाला सांगणारी कोणी आहे, कोण असं सांगू काय? एक तरी काजल असेल ना कमला असेल, त्या दोघी शिवाय मला जाणाऱ्या दुसऱ्या कोणी आहे नाही. त्याच जायते साऱ्या दुनियाचा बकवास मायाबद्दलचा लोकांसमोर करते. आता एकदा मी बसून राहिले तुमच्या पोराच्या गाडीवर येता मतलब हा नाही का सारे सारे मी त्याला धरून ठेवलं म्हणून. हो त्या त्याच वेळ सांगणाऱ्या, त्याने का खोटं सांगितलं काय मग? आणि मला फालतू लोकांशी काही घेणं आहे नाही हो बहीण, मला काही म्हणायचंही नाही. हो सांगून राहिली मी, आता मला पाहुणे पावायला येऊन राहिले उद्यापासून, मोठं सांगून राहिले इथं संत. नाही नाही मला तेवढं काही बोलायचं नव्हतं, पण सांगितलं मी ना, कानावर गोष्ट टाकली. बरं झालं ना बाबा टाकली तर बरं झालं. ते पहिलं लग्न झालं आहे वाटते ना? हो झालं आहे ना, पहिलं लग्न झालं आहे. मग तुमच्या पोराला देऊन राहिले का मला तुम्ही? नाही नाही बापा, आपल्याला कुवारी पोरगी पाहिजे. मला काही नाही करायला लागत, सहज विचारलं ठीक आहे. तर माझ्या याच्यात काही वांदा नाही आहे आणि काही माझ्या याच्यात काही म्हणजे काही गोष्टच नाही याच्यात माझ्यावाली. हा तर विचारायच्या पहिले तुम्ही थोडंसं विचार करत जा. आता मी सहन केलं ही गोष्ट, याच्या बादमध्ये मी कांड करून टाकन, म्हणून जरासं विचार विचार करून माझ्यासोबत बोलत जा विचाराच्या गोष्टी. हा म्हणजे असं एकटी भेटली म्हणून कोणाला काही बोलून द्यायचं. हे आमच्या ऐकण्याच्या पद्धतीच्या बाहेर आहे, म्हणून आम्ही कोणतीही गोष्ट ऐकून नाही घेत. तुम्ही थोडंसं विचार करून बोलत जा, एवढंच मी म्हणतो. आणि मी आता माझ्या रस्त्याने जातो, तुम्ही तुमच्या रस्त्याने जा. तर नमस्कार मित्रांनो, एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया मग आपण उद्याच्या भागामध्ये. उद्या काय होते काय नाही बघूया. उद्याच्या भागात आपण काहीतरी नवीन बघूया. चला मग भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये. बाय बाय मित्रांनो, भेटू उद्या.